ज्या दिवशी किचनची साफसफाई करतो त्याचा दुसरा दिवस हा आपल्या दुखण्यातच जातो, होय की नाही? कारण किचन झाडताना त्याची भांडी वगैरे सगळ्यात जास्त अवघड जर कुठली सफाई असेल ना तर किचनची असते. चला तर ताईनो, आजचा विषयही आपला साफसफाईचाच आहे. हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनेलवर. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुंदर जाऊन तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. तर ताईनो, माझा आज दसऱ्याची साफसफाईचा कनी तिसरा दिवस आहे. दसऱ्याला प्रत्येकाच्या घराची कनी साफसफाई ही करतातच, कारण देव बसतात, देवी येते, दुर्गा माता बसवली जाते, त्यामुळे कनी सगळ्या घराची साफसफाई केली जाते. तर आज माझा तिसरा दिवस असं तुम्ही कसं म्हणाल की ताई असं कसं, तर हो, तर मी काय करते माहिती आहे, आता सगळ्यात काम अवघड जे असतं ना किचनचं, तर ते मी शेवटी ठेवते. म्हणजे मी पहिल्या दिवशी पहिली एक रूम केली, दुसऱ्या दिवशी मी दुसरी रूम केली, त्यानंतर व्हरांडा जिना वगैरे घेतला आणि आज तिसऱ्या दिवशी मी किचनकडे आलेले. कधी पण ताईनो एक लक्षात घ्यायचं, ज्या कामामुळे आपल्याला त्रास होतो की नाही ते थोडंसं कनी लेट करायचं, म्हणजे त्यानंतर आपल्याला आराम करायला वेळ भेटेल. आपण पहिल्यांदा जर किचन घेतलं ना तर दुसऱ्या दिवशी आपण लगेच आराम नाही करू शकत, कारण आपल्याला बाकीच्या रूम वगैरे सगळं झाडायचं असतं, त्यामुळे आपलं दुखणं वगैरे असेल ना तरी पण आपल्याला काम करायला लागतं. त्या उलट आता मी कसं बाकीच्या रूम वगैरे सगळं माझं झाडून पुसून झालेलं आहे, आता फक्त किचन राहिलेलं आहे. तर मी किचन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी थो थोडी का असं माझी धावपळ कमी होईल आणि माझी दगदग होणार नाही आणि थोडासा मला आराम भेटेल. सफाईला सुरुवात करायच्या अगोदर काय करायचं, सगळे जे डबे वगैरे असतील, बरणी असतील, डाळी असतील, ते सगळ्या कनी प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये भरून ठेवायच्या. तुमच्याकडे जर प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग नसतील तर ताटात वगैरे भरून ना तुम्ही बाहेर ठेवू शकता किंवा एखाद्या झालेल्या रूममध्ये ठेवू शकता. प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये का ठेवायचं की सगळं ते कॅरीबॅगमध्ये धान्य वगैरे गोळा केलेलं असेल ना ते सगळं एका पोत्यामध्ये भरून आपल्याला एकाच ठिकाणी ठेवायला बरं पडतं आणि ज्यावेळी परत बरण्या वगैरे घासल्यानंतर ते आपल्याला भरून ठेवायला पण सोपं जातं. ह्यासाठी तर सगळा मी किचनमधला पसारा ना सगळा मी बाहेर ठेवलेला आहे, म्हणजे डबे वगैरे रिकामे करून बरण्या, ट्रॉलीजमधली भांडी वगैरे सगळं सगळं मी बाहेर ओढून घेतलेलं आहे. किचनमध्ये रिकामं केलेलं आहे. त्यानंतर मी इथे झाडायला सुरुवात केलेली आहे. सकाळीच कनी पाणी आलेलं, पाणी आलेल्या वेळेत मी लॅपटॉपवरचं कनी मोठी मोठी जी भांडी होत अस होती कनी ती मी बाहेर नेली आणि त्यामध्ये पाणी वगैरे भरून ठेवलं, म्हणजे भांडी घासायला ते पाणी बरं पडतं.
बरण्याचं ससे पाहिजे असं त्याच्यावरचं पाणी पावसानं कसं झालं, हो मग सगळं तर पाऊस एवढा मोठा पडला आणि हे कट्ट्याच्या इथून खाल्ले होते, कट्ट्याचं काय तर करावं लागेल, नाही तर वॉलपेपर आणून चिकटून नाही, असं जर असं याच्यापर्यंत चिकटवायचं असं पूर्ण, म्हणजे वेगळं जायला कारण बघा खाली पाणी जातं त्याच्यामध्ये जास्त वेळ लागतो घासायला आणि करायला.
हो, इथं पण बघितलंच मग. पण त्याच्यात पाणी जाणारच खाली.
तुम्ही जरा तुला येणार आहे ना?
आणि कसं लॅपटॉपवरची भांडी वगैरे मी एकटीनं वरून खाली उतरू नाही शकत, बाहेर नेऊ नाही शकत, ह्यासाठी दोन माणसं लागतात. त्यामुळे सकाळी कनी नीलचे बाबा घरात होते तोपर्यंत मी त्यांच्याकडूनच वरची सगळी भांडी काढून घेतली. मी बाहेर नेऊन ठेवली, पाणी आलं होतं तोपर्यंत मी भरून ठेवत तोपर्यंत. तर ताईनो सगळ्यात जर किचकट साफसफाई असेल ना तर किचनची असते, कारण पसारा जास्त असतो, भांडी वगैरे सगळं असतं, धान्य वगैरे असतं, काही ना काहीतरी असतं, त्यामुळे पसारा जास्त असतो, त्यामुळे कनी गोंधळ उडू शकतो. तर काय करायचं, आपलं पहिल्यांदा किचन सगळं रिकामं करून घ्यायचं, सगळं कनी दारात नेऊन मी ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे असं दारात अंगण वगैरे नसेल तर दुसऱ्या रूममध्ये कनी सगळं बाहेर नेऊन ठेवू शकता, किंवा जिथे तुम्ही भांडी वगैरे घासताय ना बाथरूममध्ये वगैरे, तर तिथं आजूबाजूला तुम्ही एकत्र सगळं करून ठेवायचं. फक्त काय करायचं, जे वाट्या वाट्या म्हणा किंवा ग्लास म्हणाल, तांबे म्हणाल, जे काय असेल ना ताटं सगळी एकत्र करायचे. मोठ्या पातेल्यात वाट्या ठेवायच्या किंवा दुसऱ्या पातेल्यात चमचे वगैरे पळ्या वगैरे असं ठेवायचं. म्हणजे असं सगळीकडे पसरणार नाही. जेवढी मोठी भांडी असतात ना त्यामध्ये ही छोटी भांडी घालायचं आणि असंच उचलून कनी ठेवायचं, म्हणजे जास्त असं पसारा पण दिसत नाही. आणि घासाच्या वेळी पण आपल्याला ते मोठे चल त्यातली सगळी छोटी छोटी भांडी घासून कनी आपल्याला ठेवायला येत. तर इथं मी सगळं कट्ट्यावर चढून वगैरे स्टूलवर चढून सगळ्या भिंती खिडकी वगैरे सगळं वरचं झाडून झालेलं आहे. आता सगळं खाली कचरा पडलेला आहे, तो आता मी जमिनीवरचं सगळं झाडून घेते. झाडताना सगळं साहित्य फ्रीज वगैरे हलवून कनी झाडू मारून घ्यायचा. आपण काय कधी कधी करतो, आता काय पाणी मारून धुवायचंच आहे, त्यामुळे वरचं वरचं असं सगळं जमिनीवर मोठं मोठं जे कचरा पडलेला असतो तेवढाच भरून घेतो. असं नाही करायचं. काय म्हणजे फरशी धुताना पाणी पण जास्त लागत नाही आणि ते पाणी बाहेर काढायला जर त्रास होत असेल, आता माझ्या म इथं किचनमधलं पाणी कनी परत हॉलमधून त्या व्हरांड्यात जातं ना, व्हरांड्यातून बाहेर जातं, त्यामुळे पाणी काढायलासुद्धा दोन माणसं लागतात, कारण किचनमधून बाहेर काढल्यानंतर व्हरांड्यातून बाहेर काढायला एक माणूस लागतं. त्यामुळे कनी कचरा काढतानाच इथं मी धूळ वगैरे सगळं झाडून घेतलेलं आहे, म्हणजे पाणी पण जास्त नाही लागणार आणि मग त्यामुळे मला त्रास पण नाही होणार. तर तुम्ही दारात बघितलंच असेल सगळं मी भांडी वगैरे बाहेर ठेवलेले आहेत. तर आता इथं कनी मी थोडंसं नीलच्या बाबांची मदत घेतली होती, त्यांना सांगितलं होतं मी धुताना थोडंसं पाच दहा मिनिट का असं ना मला मदत करायला या. त्यांनी हे खिडक्या किंवा खिडक्याच्या साईडच्या ह्या फरशा वगैरे कनी सगळ्या घासून कट्ट्यावर चढून त्या कट्ट्यावरची कनी भिंत पण घासायला लागते, कारण त्या गॅसच्या फोडणीचं वगैरे कनी जाऊन असं काळपट झालेली असे आहे. तुम्ही कनी माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलं असेल ते वर कनी थोडंसं का असेल ना ते काळपट होतंच, तर ते सगळं घासायला लागतंय आणि मग माझी पण उंची पुरत नाही, त्यामुळं कनी म्हटलं आणि एकटीला कनी सगळं घासणं वगैरे होत नाही, कारण हे आता किचन कट्ट्याच्या खिडक्या म्हणा, साईडच्या फरशा, त्यानंतर दुसऱ्या क खिडक्या, त्यानंतर ते रॅक वगैरे, किचनच्या ट्रॉलीज वगैरे घासायला लागतात, त्यानंतर देवारा आला आणि मी अर्ध्या भिंती पण कनी खालून अर्धी भिंत होईपर्यंत पण मी घासून कनी पाणी मारून धुवून घेते.
थोडंसं कसं मिक्सर वगैरे लावला म्हणा, त्यावेळी ते सगळं चिकळ्या उडालेल्या असतात किंवा हात वगैरे लागलेलं असतात, त्यामुळे मी कनी अर्ध्या भिंतीपर्यंत का असे ना घासून कनी पाणी मारून धुवून घेते. त्याशिवाय मला किचन झाडल्यासारखं किंवा साफसफाई केल्यासारखं वाटतच नाही. म्हणजे ती मला कनी पहिल्यापासून सवयच आहे, पाणी मारून भिंती धुतल्याशिवाय कनी मला स्वच्छ झाल्यासारखं वाटत नाही. तर इथं मला कनी काकी आल्या होत्या समोरच्या मदतीला. त्यांचं कसं होतं माहिती आहे, त्या असतात माझ्याकडं पण पूर्ण दिवसभर येऊ शकत नाही, कारण त्या दुसरीकडे पण कामाला जातात हॉस्टेलच्या मुलांची चपाती वगैरे करायला. नाहीतर मग त्या आल्या असतात दिवसभर मला मदत करायला. पण काय होतं, त्यांना यायला घरी वेळ होते, त्यानंतर त्यांच्या घरचं जेवण वगैरे, तरी पण बिचाऱ्या कनी दुपारी आल्या होत्या. मी एकटीच करायला लागले म्हणून कनी, म्हणजे बाई पण दुसरे कोण भेटत नाही ना अशा वेळी, तर म्हणून मग त्या दुपारच्या वेळेत आलेल्या होत्या. तर इथं आता माझा ओटा, शेगडी वगैरे सगळं झालेलं आहे. मी देवारा पण घासलेला आहे, मशीन ॲक्वाचं घासून झालेलं आहे, त्याच्या ते साईडचं ठेवलेलं ते पण घासलेलं आहे, कारण ते पण इतकं काळं काळं दिसत होतं ना. तर त्या आल्यानंतर मी किचनच्या ट्रॉलीज वगैरे घासत होतोपर्यंत त्याने हे बघा खिडकी, रॅक, हे खिडकीच्या खालची भिंत वगैरे घासून धुवून घेतलेले आहे बघा. हे कनी बाहेर आमच्याकडे शेतवडी असल्यामुळे मातीचं डाग पडतात किंवा मांजर वगैरे आलं खिडकीतूनच येतं ना, तर त्याचं पाय वगैरे उठतात असं होतं, त्यामुळे ते घासायलाच लागतं. तर त्यांनी त्या बाजूचं पूर्ण घासतोपर्यंत मी देवारा, ट्रॉलीज वगैरे सगळं घासून घेतलं. ॲक्वाचं मशीन वगैरे सगळं माझं वरचं सगळं धुवून झालेलं आहे. आता फक्त फरशी घासून कनी पाणी मारून धुवून घ्यायचे. तर हे टेबल मला ह्या बाजूला ठेवायचं आहे थोडंसं, ते पण अजून घासायचं बाकी आहे. हे बघ किचनमधून व्हरांड्यात आणायला लागते आणि तिकडून मग बाहेर काढायला लागते. तर मी ते सगळं टेबल वगैरे घासला, त्यानंतर ते टेबलाची मी कनी बा जागा पण बदलली थोडंसं वेगळं म्हणून. आणि आता पाणी मारून झाल्यानंतर असं हे दोघा जणांनी वॉकरनं कनी असं ओढायला लागते, एकानं किचनमधनं ओढायला लागते, नंतर दुसऱ्यानं कधी व्हरांड्यातनं ओढायला लागते. नाहीतर मग ते हॉलमध्ये सगळीकडे पसरतं, म्हणजे ते फिशचा टँक आहे की नाही तिकडं सगळं पाणी जाते. इथं की नाही किचनमधलं पाणी बाहेर जाण्यासाठी दुसरीकडे कुठली जागाच नाही, त्यामुळे मला हॉल हॉलमधून व्हरांड्यातून बाहेर न्यावं लागतं. त्यामुळे पाणी काढत म्हणून मी काय म्हटलं, पहिल्यांदा झाडतानाच मी झाडून कनी पूर्ण सगळी धूळ कनी झाडू मारून घेते, म्हणजे पाणी जास्तचं मला वापर होत नाही.
बाकी बघून घ्या. बाहेर जाऊ बाहेर जाऊ दे ते, बाहेर जाऊ दे.
हा. पाईप काढल्यासच.
ते कधी काढलं सगळं किचनचं झालं, हॉल झाडल्याशिवाय हे पुसणार नाही.
आता कुठे लावायचं?
वरांडा तेवढा आता बाहेर घेऊया.
नाही, वरनं घ्यायचं नको.
मग आता त्या बेसिनला लावा.
वरनं पायऱ्या दिल्या नको ते.
बादली देतो मी. हे कनी न हे वरचं ते हे काढून मग पाईप घातलाय. हे आता मोठ्या कॉकला बसत नाही आणि ते बाथरूमचं पाणी बारीक येते की नाही ते सायकलनं येत नाही.
काय करतात? मग आता कशाने द्यायचं वरचं? जिन्याला लागलं तिथून काढूया म्हणा आता.
बादलीनं देतो, बादलीनं देतो ते.
हा.
बादली लावा बाथरूममध्ये आत लावा.
काय बाई, गावलं बाई भांडी घासायचं. तुम्ही म्हणाल भांडी घासायला नाही काय घासणी तनूला आणायची विसरली, आता खाली गावली.
काय म्हणते ना?
भांड्याची घासणी हो, तनूला आणायचं विसरली, खाली होते ह्याच्या गावलं खाली.
बरं झालं.
बरं झालं काम झालं तेवढं.
बाहेर बाहेर ठेवू.
पाईप नाही बाहेरच आता.
बाई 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 बाई.
तर इथं आता आमचं किचनमधलं सगळं पाणी ओढून झाल्यानंतर हॉलमधलं वाटेवरचं सगळं फिश टँकच्या खाली गेलं होतं पाणी, तिकडलं ओढलं. त्यानंतर कनी रूम बंद केल्यामुळं कनी आतलं रूममध्ये गेलं नाही, पण व्हरांडा जिना वगैरे तो पण सगळा कनी घासून धुवून घेतला. आणि हे सगळं काम आवरायला मला बरोबर तीन वाजले. अजून मी जेवायची बाकी होती, कारण कधी सकाळी म्हणजे नाश्ता केला होता आणि काम झाल्यानंतर म्हटलं जेवायचं, कारण मग कधी काम असलं की जेवण पण जात नाही आणि जेवल्यावर काम होत नाही. त्यामुळे म्हटलं थोडंसं लगेच आवरेल असं वाटलं, पण हे तीन वाजले मला आवरायला. तर चला तर ताईंनो, तुम्हाला आता शेवटचं माझं सगळं आता धुवून वगैरे पाणी काढून झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवते. इकडला टेबल हे बघा तिकडे ठेवलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं तर सांगा. त्या म्हणजे टेबलाची जागा बदलल्यानंतर कसं वाटतंय. ते वाटेवर दिसत होता म्हणून मी इकडे ठेवलं आहे. बघा सगळं आपल्या भिंती वगैरे धुवून झाल्यामुळं इतकं छान वाटत होतं. तर अशा पद्धतीनं तुम्ही जर किचन साफ केलं ना तर तुमचं किचन पण स्वच्छ होईल आणि अगदी नीटनेटकं तुम्हाला दिसेल. हे बघा किती छान दिसते. आता फक्त माझी भांडी घासायची बाकी आहे. चला तर ताईंनो, ह्यासोबतच आजचा व्लॉग पण मी इथंच बंद करते.